बघा, दोन वर्तुळांच्या त्रिज्यांचं गुणोत्तर एकास दोन आहे, तर त्यांच्या परिघांचे गुणोत्तर किती असा प्रश्न. बारीक लक्ष द्या मित्रांनो. त्रिज्यांचं बराबर व्यासांचं आणि परिघांचं हे तिघांचं जे गुणोत्तर आहे यामध्ये लेकरांनो एकरूपता पहावयास मिळते. ओके, याचा अर्थ प्रश्न जो विचारला की दोन वर्तुळांच्या त्रिज्यांचं गुणोत्तर एकास दोन आणि प्रश्न विचारला परिघांचं गुणोत्तर किती, तर याचं उत्तर लेकरांनो काय येणार, तेच येणार एकास दोन. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. याचं कारण गणित म्हणते वर्तुळांची त्रिज्या, व्यास आणि परिघ यांच्या गुणोत्तरामध्ये एकरूपता आणि साधर्म्य असते. ओके, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर एकास दोन पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.